Kanhaiya milking machine. Kanhaiya milking machine भारतीय डेयरी उद्योग में एक लोकप्रिय विकल्प बन गई है। यह मशीन दूध निकालने की प्रक्रिया को आसान और कुशल बनाती है। कन्हैया मिल्किंग मशीन की प्रमुख विशेषताएं। दक्षता, यह मशीन कम समय में अधिक दूध निकाल सकती है, जिससे किसानों का समय और मेहनत बचती है। स्वच्छता, मशीन का डिजाइन इस तरह से किया गया है कि दूध पूरी तरह से स्वच्छ रहे। टिकाऊ, यह मशीन उच्च गुणवत्ता वाले स्टेनलेस स्टील से बनी होती है, जो इसे टिकाऊ बनाती है। आसान उपयोग, मशीन का उपयोग करना बहुत आसान है, यहाँ तक कि एक नया व्यक्ति भी इसे आसानी से चला सकता है। कन्हैया मिल्किंग मशीन के प्रकार। कन्हैया मिल्किंग मशीनें विभिन्न आकारों और क्षमताओं में उपलब्ध हैं। कुछ लोकप्रिय प्रकार निम्नलिखित हैं। एकल बकेट मिल्किंग मशीन, यह सबसे आम प्रकार है, जिसे छोटे डेयरी फार्मों के लिए आदर्श माना जाता है। दोहरी बकेट मिल्किंग मशीन, यह मशीन एक समय में दो गायों का दूध निकाल सकती है, जिससे उत्पादकता बढ़ जाती है। पोर्टेबल मिल्किंग मशीन, इस मशीन को एक जगह से दूसरी जगह ले जाना आसान है। कन्हैया मिल्किंग मशीन के लाभ। दूध की गुणवत्ता में सुधार, मशीन द्वारा निकाले गए दूध में बैक्टीरिया की मात्रा कम होती है, जिससे दूध की गुणवत्ता में सुधार होता है। शारीरिक श्रम में कमी, मशीन का उपयोग करने से किसानों को शारीरिक श्रम कम करना पड़ता है। दूध उत्पादन में वृद्धि, मशीन की मदद से किसान अधिक दूध का उत्पादन कर सकते हैं। आर्थिक लाभ, अधिक दूध उत्पादन से किसानों की आय में वृद्धि होती है। कन्हैया मिल्किंग मशीन की कीमत। कन्हैया मिल्किंग मशीन की कीमत मशीन के प्रकार, क्षमता और ब्रांड पर निर्भर करती है।
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शुक्रवार सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलोय वाघाडी गावामध्ये, वाघाडी खुर्द, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. तर मित्रांनो, आज आपण कन्हैया मिल्किंग मशीन बद्दल जरा माहिती देणार आहेत. तर दादा नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार. अ, प्रशांत श्रावण झिने,
बरोबर, राहणार आपण.
ल- वाघाडी खुर्द, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे.
पहिला मुद्दा असा दादा, आपल्याकडे गाई किती आहेत सध्या?
गाई आठ गाई आमच्याकडे.
आठ गाई आहेत. तर आपण कन्हैया मिल्किंग मशीन कोणाकडून घेतलं होतं?
अ, आम्ही यूट्यूबला एक त्यांचा व्हिडिओ बघितला होता आणि व्हिडिओ बघून त्यां- त्यांच्यासोबत संपर्क केला आणि ते ते मशीन घेतलं आम्ही.
युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही त्यांचा व्हिडिओ पाहिला आणि हे खरेदी केलं.
हो.
तर हे किती महिने आले आपल्याला खरेदी करताना?
आता एक एक वर्ष जवळ एक वर्ष होऊन गेला जवळपास आम्हाला.
तुम्हाला एक वर्ष आलेलं आहे.
हां.
तर सु- सुरुवातीला आपल्याकडे गाई किती होते मग?
गाई आमच्याकडे पहिले तीनच गाय होत्या, नंतर आम्ही पंजाबहून गाय आणल्या.
तीन गाई होत्या, बरोबर. तर आता सध्या किती गाई दूध देत आहे?
आता सध्या सहा गाई दूध देत आहे आम्ही.
सहा गाई दूध देत आहे. तर आपण जेव्हा हाताने मिल्किंग वगैरे दूध वगैरे काढत होते, तर तेव्हा दुधामध्ये आता मशीन घेतल्यानंतर काय फरक पडला बरं आपल्याला?
मशीनने प्रॉपर दूध निघतं.
प्रॉपर निघतं, बरोबर. तर किती लिटर येतं या मशीनने एका टाइमला? जर एका गाईला आपण जर दूध वगैरे काढतो तर किती टाइम लागतो आपल्याला?
बस म्हणजे आठ लिटर जर धुवायचं तुम्हाला जेमतेम तीन चार मिनिट, तीन मिनिट, तीन चार चार मिनिट.
आठ लिटर जर आपल्याला धुवायचं आहे तर आपल्याला फक्त तीन चार मिनिटं लागतात.
हां.
बरोबर, म्हणजे आपला टायमिंग वाचतोय आपल्याला.
हम्म. हो,
तर जेव्हा आपण आपल्याकडे आठ गाई होत्या त्यामध्ये चार पाच गाई दूध देत होते, बरोबर. आणि जेव्हा आपण हाताने काढत होतो वाया जायचा, तर आता मशीन वगैरे आपण घेतली आणि तुम्हाला भरपूर फायदा झालेला आहे कन्हैया मिल्किंग मशीनचा.
बरोबर. वाया जायचं. हो, भरपूर फायदा झाला, जसे की छाती वगैरे दुसरं दुखत नाही आणि हम्म.
बरोबर, दुखायची जेव्हा आपण दूध वगैरे निपाई करतो तेव्हा आपली छाती वगैरे त्रास होतो, बरोबर. तर आता हे बरोबर, आता हे कसं चालतं बरं, हे लाईट येऊन चालतं का डिझेल का पेट्रोलने?
हा, हे आता प्रॉपर दूध निघून जातं. हे लाईनवर बी चालतं आणि डिझेलवर पण चालतं.
एक लिटर डिझेलमध्ये पाच दिवस चालणारं कन्हैया मिल्किंग मशीन. आणि मेन म्हणजे पुढे बनवायचा मुद्दा असा आहे मित्रांनो, आपली खानदेशची कंपनी आहे कन्हैया मिल्किंग, मेंटेनन्स एक रुपयाचा मेंटेनन्स नाही आपल्याला यामध्ये, बरोबर.
मेंटेनन्स अजूनपर्यंत काही आलेलं नाही. नाही, नाही आलेलं आहे.
आणि
बाकीच्यांचं हे लब्बर खराब होऊन जातं, हे जे लब्बर असतं ना हे, हा हे खराब होऊन जातं.
हे लब्बर हे खराब होतं हे लब्बर, बरोबर.
हा, बाकीच्या मशीनांचं यांचं काही होत नाही.
मशीन आणि आपला टायमिंग जो वाचतोय आपल्याला, मशीनची क्वालिटी बी चांगली.
याचं काही होत नाही.
तरी मशीन आपण किती खरेदी केलं होतं?
हे मी पंचवीस हजारला खरेदी केलं होतं.
पंचवीस हजाराला आपण एक खरेदी केलं होतं. तर मित्रांनो त्यांच्याकडे साडे सोळा हजारापासून मशीन भेटणार आहेत. आणि खरेदी करायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. आणि जळगावमध्ये त्यांचं नवीन शॉप पडलेलं आहे मित्रांनो, तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर मनीष दादा, आपण हे मशीन घ्यायला आपल्याला आठ महिने झालेले आहेत. तर मशीन घेतल्यानंतर तुम्हाला जो फायदा झाले तो शेतकरीबद्दल तुम्ही काय सांगणार, जरा दोन शब्द सांगा बरं.
हे कन्हैया मिल्किंग मशीन हे अगदी चांगलं आहे बाकीचे दुसरे घेण्यापेक्षा. याला मेंटेनन्स येत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे लाईनवर बी चालतं आणि डिझेलवर पण चालतंय.
बरोबर, आपला टाइम बिंग वाचतोय, बरोबर.
हां, टाईम वगैरे वाचतो आणि अगदी प्रॉपर दूध निघतं ना हो सर याच्यात.
प्रॉपर दूध निघतं. काही किती लिटरचं आहे?
याच्यात प- आपण चोवीस लिटर दूध धुवू शकतो याच्यात, चोवीस लिटर देऊन जातं याच्यात.
चोवीस लिटर दूध शकतो आपण, बरोबर. तर मित्रांनो आपण जे कन्हैया मिल्किंग मशीन आहे आपल्या खानदेशची कंपनी मित्रांनो, आणि आपण बाहेरून मागवण्यापेक्षा आपल्या खानदेशच्या माणसांना जर पुढे आणायचं आणि एक नंबर कंपनी मित्रांनो, तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकणार. ते ऑनलाईन डिलिव्हरी करतात. जेव्हा तुम्ही मशीन ते स्वतः येतात, जेव्हा आपण मशीन घेतलं तर आपल्याला काही डेमो वगैरे दिला होता का त्यांनी?
न, ते स्वतः येतात डायरेक्ट. हा, ते आले होते दोन, त्यांनी आम्हाला एक दोन म्हणजे एक दिवस थांबले ते, त्यांनी आम्हाला दाखवून दिलं असं लावायचं असं करायचं भाऊ, जे काही खराब झालं तर.
बरोबर,
आणि या नळ्या पण दिल्या त्यांनी आम्हाला.
नळ्या पण दिल्या साफ करण्यासाठी आपल्याला, घाण वगैरे राहिली तर.
हां, म्हणजे साफ करायला जर काही घाण वगैरे अटकली तर.
तर किती दिवसामध्ये साफ करता आपण हे मशीन?
हां, ते अं, मी प पंधरा दिवसमध्ये साफ करून घेतो एकदा.
पंधरा दिवसामध्ये आपण हे साफ करतात मित्रांनो. कन्हैया मिल्किंग मशीन अतिशय उत्तम क्वालिटीचं मशीन आहे मित्रांनो. आणि आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर दिलेला आहे, जर कोणाला मित्रांनो खरेदी करायचं असेल, कारण मित्रांनो बरेच शेतकरी वयस्कर असतात किंवा कोणाला बाहेरगावी जायचं असेल, टायमिंग आपल्याकडे टायमिंग खूप कमी असतो, तर आपण आपला टाईम पण वाचतो आपल्याला आणि आपल्या छातीमध्ये जो आपल्याला तो त्रास आहे तो होत नाही, बरोबर मित्रांनो.
हां, टाइम टाइम वाचतो ना हो. हां, तो होत नाही.
तर तुम्ही जर कोणाला घ्यायचं असेल तर हे पेट्रोलवर पण चालतं, डिझेलवर पण चालतं आणि लाईटवर पण चालतं.
लाईटवर पण चालतं.
मेंटेनन्स खूपच कमी आहे चाला म्हणजे,
मे- म्हणजे मेंटेनन्सच येत नाही हो सर याचं डायरेक्ट.
बरोबर. तर आपण हे सोशल मीडियाच्या माध्यमातून घेतलं होतं, तर आपण शेतकऱ्यांना सांगितलं की आपण मिल्की मशीन खरेदी करा.
हां हां, बरोबर.
बघा मित्रांनो, तुम्हाला हे सांगतो मी, खरेदी करायचं कारण असं आहे, आपला मेन म्हणजे टायमिंग, दुधामध्ये वाढ पण होते, टायमिंग पण आपला वाचतो त्यामध्ये, बरोबर.
टायमिंग. हां, दुधात
तर मित्रांनो हे बागाडीचे शेतकरी आहेत आणि आपले बरेच खानदेशमधील बरेच शेतकऱ्यांनी मशीन खरेदी वगैरे केलेले आहे. तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक शेतकरीला मी जे मशीन खरेदी केले त्यांची तुम्हाला मी मुलाखत दावणार आहे. पाहू शकता या ठिकाणी यांच्याकडे कमी कमी आता तीन चार गाई उपलब्ध डिझेल चालतंय, पाहू शकता आपण या ठिकाणी पेट्रोल डिझेल चालतं.
पूर्ण मित्रांनो. आणि पेट्रोल डिझेल.
हे पहा मित्रांनो, किती लि- लिटरची टाकी माही?
ही साडेतीन लिटरची.
साडेतीन लिटरची टाकी काही, बरोबर. काही मो- मोटर वगैरेची काही गॅरंटी दिली का आपल्याला यांनी?
मो- मोटरची पण गॅरंटी दिली ना, मोटर दोन वर्षाची गॅरंटी दिली त्यांनी, दोन वर्ष काही होणार नाही.
दोन वर्षाची गॅरंटी दिली आपल्याला.
दुसरे दुसरे आम्ही दुसरं पण घेतलं होतं
तुम्ही दुसरं पण घेतलं तर पण तुम्हाला काही रिस्पॉन्स भेटला नाही चांगला, म्हणून खराब झालेलं म्हणून तुम्ही
आणि ते खराब होऊन गेलं ना हो. आणि मस्ट डायरेक्ट मस्टडीचा त्रास व्हायचा काहींना, मस्टडी होऊन जायची डायरेक्ट ते दुसऱ्या मशीनवर.
त्रास व्हायचा. पण कन्हैया मिल्किंग बरोबर बरोबर.
ये
तर तर कन्हैया मिल्किंग मशीन घेतल्यानंतर तुम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स भेटलेला याच्यापासून.
जी जी
तर तुम्ही शेतकऱ्यांना परत दोन शब्द सांगा की मशीनबद्दल तुम्हाला काय फायदा झाला आहे.
हे मशीन चांगलं आहे, सगळ्यांनी मिल्की कन्हैया मिल्किंग मशीन घ्या आणि याला पाहिजे तेवढं मेंटेनन्स पण लागत नाही आणि महत्वाचं म्हणजे लाईटवर बी चालतं आणि डिझेल पेट्रोलवर पण आपण चालू शकतो त्याला.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, त्यांच्याकडे साडे सोळा हजारापासून मशीन उपलब्ध आहेत. जर कोणाला घ्यायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आपल्याला वाघाडीच्या शेतकऱ्यांनी संपूर्ण माहिती सांगितली चॅनलच्या माध्यमातून. तर मी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान, जय किसान.